भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष केदा आहेर यांच्या नाशिकमधील घराचे बांधकाम सुरू असताना भिंत पडून दोन कामगार झाले ठार, तर दोन जण गंभीर जखमी. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात केले दाखल. नाशिकच्या गंगापूर रोड येथील DK नगर सावरकर येथे भिंत कोसळून दोघांचा मृत्यू झालाय, तर दोघे जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. नाशिकमध्ये एक भयंकर अपघात घडलाय. नाशिकच्या गंगापूर रोड येथील DK नगर सावरकर येथे भिंत कोसळून दोन कामगारांचा मृत्यू झालाय, तर दोन कामगार गंभीर जखमी झाले. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. या प्रकरणी गंगापूर पोलिसांकडून अधिक चौकशी करण्यात येत आहे. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष केदा आहेर यांच्या घराचे काम सुरू असतानाच हा अपघात घडलाय. सोमवारी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास ही दुर्घटना घडली. इमारतीचा पायाभरणीसाठी बांधली जाणारी भिंत कोसळल्याने हा अपघात झाल्याने परिसरात खळबळ उडाली. भिंत कोसळल्यानंतर मलबा मजुरांच्या अंगावर कोसळला आणि ते दबले गेले. यातच ते जबर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झालाय, अशी प्राथमिक माहिती समोर येते. या अपघाताच्या संदर्भात गंगापूर पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आलाय. अपघातात दोन मजुरांचा जागीच मृत्यू झालाय, तर दोघे जण गंभीर जखमी आहेत. या दोघांवर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत. भिंत कोसळून झालेल्या अपघातानंतर पोलीस लगेच घटनास्थळी दाखल झाले आहेत. संबंधित घटनेची माहिती घेत आहेत. त्यानंतरच या प्रकरणी सविस्तर माहिती समोर येण्याची शक्यता आहे. S9TV news प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, नाशिक.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.